आज मी छोटे फिश बनवणार आहे. थोडी हळद लावूया, मीठ, ते चोळून घेऊया. अर्धा तास आपण हे बाजूला ठेवणार आहोत. एक अख्खा लसूण घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा 2 चमचे मिरची पावडर घातली आहे. खलबत्त्यामध्ये आपल्याला हे बारीक ठेचून घ्यायचं आहे. असं आपल्याला बारीक ठेचून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं आहे. यामध्ये आता आपण ठेचलेला मिरची आणि लसूण घातला आहे. तळून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. थोडंसं पाणी घालूया, मसाला जळणार नाही म्हणून. तळून घेऊया. तसं तळलं गेलं आहे. फिश सोडूया, परतून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि आपल्याला फिश मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. थोडं पाणी घालूया. आपल्याला आमसे रसा बनवायचा आहे म्हणून थोडंच पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा डाळीचं कूट घेतला आहे. यामध्ये थोडं पाणी घालूया. डाळीचं पाणी आपण घालूया. ज्या फुटाण्याच्या डाळ्या असतात त्या आहेत. ते कोथिंबीर घालूया. चवीनुसार थोडं मीठ घालूया. आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. जसं दणकेबाज आपली फिशची भाजी गरकून गेलेली आहे. वाव, एकदम मस्त. आता आपण प्लेटमध्ये काढूया. वाढून घ्यायचे आहे. मस्त असं आपली ही फिशचा आमसे रसा तयार झालेला आहे.